हाय नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहे? झालं का जेवण? कशा आहेत सगळ्या माझ्या मैत्रिणी? तर तुमचं झालं का जेवण सांगा नक्की. तर मी आज काय बनवलं तुम्हाला दाखवते. आज केलाय मस्तपैकी पिवळा बटाटा, भाकरी आणि वांग्याची भाजी आणि भात. दाखवते पुढल्या कॅमेऱ्यात. भाकरी अशा भाकरी चाललेत आणि इकडं पिवळा बटाटा केलेला आहे छान असा, या सगळ्यांनी खायला. आणि ही आपली वांग्याची भाजी केली मस्तपैकी. चाललाय असा स्वयंपाक. इकडं भाकरी पण चालल्या, भाकरी पण झाल्यात. स्वयंपाक होस तरी असा थोडासा राडा असतोय आपल्या किचनवर. तर सगळं उचलायचं आता ही भाकरी झालं की. तर चाललाय असा मस्तपैकी स्वयंपाक. बटाट्याची भाजी आणि वांग केले मस्तपैकी आणि भात. शाळा सुरू झाली आता, अभ्यासाची तयारी चालली आहे. इकडं आर्यनचं काय चाललंय बघूया आपण. शाळा सुरू झाली आता. पॅकिंग केलेत आपलं. मसाल्याच्या पण ऑर्डर टाका आपल्या लवकर. काय झालं एवढं लाज आहे? आ लाजायला काय झालंय? दाखव की तोंड, तोंड दाखव की. टीव्ही बंद करू काय मग? तर तुम्हाला मसाला ऑर्डरसाठी नंबर देते, शहाण्णव त्र्याहत्तर त्रेचाळीस. तर तुम्हाला मस्तपैकी कोणाला ज्यांना मसाल्याच्या ऑर्डर टाकायचे त्यांनी टाका लवकर. एकदम छान मसाला एकदम मस्तपैकी घरगुती पद्धतीने केलेला आहे. कोणती जरी भाजी केली तरी छानच होणार. एकदा आपल्या ताईवर विश्वास नक्की ठेवा. आणि नंबर आहे आपला ऑर्डरसाठी शहाण्णव त्र्याहत्तर त्रेचाळीस त्र्याहत्तर त्रेसष्ट या नंबरवर ऑर्डर टाका. व्हॉट्सअप नंबर आहे. काय समस्या असेल तर फोन करा आपल्या ताईला. आणि लाईक शेअर सबस्क्राईब करत जावा, महत्त्वाचं. कोण नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर असू द्या, कसे वाटते व्हिडिओ सांगा मग. लाईक शेअर सबस्क्राईब करा. कोणी सबस्क्राईब केलं तर नक्की सबस्क्राईब करा. बसा तोंड दाखवून. फॅन फॅन बंद करायला गेले ते लाईटच बंद झाली. गार लागतंय आज. पाऊस पण पडलाय. पाऊस दुपारीच पडला, चांगला पडला, पाणी पाणी झालंय. तिकडं आर्यनचा अभ्यास ही झालेला आहे सगळा.
बसा, तोंड झाकून बसा दादा, बसतोच. दादा गेलाय बाजारात. असू द्या. आता मस्तपैकी आपल्याला साड्यांचा माल पण भरायचा आहे. माल थोडासाच राहिला आहे साड्यांचा. आणि मसाल्याच्या ज्यांच्या कोणाच्या ऑर्डर राहिले त्यांनी टाका लवकर. मग शेंगदाण्याची चटणी, मिर्च पावडर, हळद, धना पावडर, तर्रीवाली मिर्च पावडर आणि साधी पण मिर्च पावडर आहे आपल्याकडे. कोणती पाहिजे ती टाका, असू द्या ऑर्डर. एकदम छान मसाले आहेत आपल्या घरगुती पद्धतीने आपल्या ताईने केलेले आहेत. त्याच्यामुळं डोळे झाकून आपले मसाले घ्या आणि एकदा विश्वास ठेवून घ्या, नक्कीच तुम्हाला सगळे मसाले आवडतील. आपला मसाला तर एक नंबर आहे, भाज्या पण छान होतात आणि चविष्ट पण आहे. सगळ्यांना आवडतो आपला मसाला, जेवढ्यांनी घेतलाय तेवढ्यांना सगळ्यांना आवडलाय. एकदा तुम्ही पण घ्या, नक्कीच आपल्या ताईने केलेला मसाला तुम्हाला आवडेल. तर कसे वाटते ते व्हिडिओ सांगत जावा, लाईक शेअर सबस्क्राईब करा. कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करत जावा आणि आपल्या झणझणीत मसाल्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या नातेवाईकांना, मित्रमैत्रिणींना शेअर करा आपला झणझणीत मसाल्याची लिंक. तर असू द्या थोडासा असा ब्लॉग कसे वाटते व्हिडिओ सांगत जावा, लाईक शेअर सबस्क्राईब करा, पूर्ण व्हिडिओ बघा, काही चुकत असलं तरी सांगा. तर असू द्या, कसं वाटतं व्हिडिओ सांगा. मग बाय सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ.